जरांगे पाटलांनी Zee 24 तासला दिलेल्या मुलाखतीनंतर आरक्षणावरून राजकारण पेटलेलं आहे. जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारला लक्ष्य केलंय. मुंबईमध्ये जाऊन जरांगे पाटलांनी विजयाचा गुलाल उधळला तरीही जरांगे पाटलांनी पुन्हा आंदोलनाचा इशारा दिलाय. दरम्यान यानंतर सरकारमधील मंत्र्यांनी देखील जरांगेंना प्रत्युत्तर दिलंय. तर आरक्षणाच्याच मुद्द्यावरून भुजबळांनी देखील जरांगेंना डिवचण्याचं काम केलेलं आहे. बघूया त्याबद्दल सविस्तर.
गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटायला सुरू करायचे, नसता दसऱ्याच्या नंतर आम्ही भूमिका घेणार.
ज्या गाव पातळीवर समित्या केलेल्या आहेत त्यांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे.
कोणाकडे कुणबी प्रमाणपत्र असलं शपथपत्र घेऊन अर्ज दाखल करावं. मराठ्यांच्या लोकांनी आरक्षणापासून वंचित राहू नये.
दहशतीच्या वातावरणाखाली ते सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आम्ही कोर्टात मांडू.
100% त्याच्या डोक्यावरती फडणवीस साहेबाचाच हात आहे, तेव्हा ते एवढ्या येड्या करतो.
Zee 24 तासच्या टू the point मुलाखतीनंतर पुन्हा एकदा राज्याचं राजकारण तापलंय. मराठा आरक्षणाचा GR काढल्यानंतरही टू the point कार्यक्रमातून जरांगे पाटलांनी सरकारला अल्टिमेटम देत आंदोलनाचा इशारा दिलाय. जरांगेंनी दिलेल्या इशाऱ्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटलांनी देखील जरांगेंवर पलटवार केलाय. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला लवकरात लवकर कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. दसऱ्यापर्यंत प्रमाणपत्र न दिल्यास जरांगेंनी पुन्हा आंदोलनास्त्राची हाक दिली आहे.
तुम्ही आत्ता म्हटलं की दसऱ्याची तुम्ही अल्टिमेटम, दसऱ्याला तुमचाही मेळावा असणार आहे, त्यात तुम्ही दसऱ्याचा अल्टिमेटमही दिला सरकारला.
हो, त्यांनी दसऱ्यापर्यंत हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र वाटायला सुरू करायचे, नसता दसऱ्याच्या नंतर आम्ही भूमिका घेणार आंदोलनाची. मग मात्र आंदोलन थांबणार नाही. संयम आमचा संपला. 2 वर्ष संयमानं चालतोय, संयम आमचा संपला. आणि मग तिथून पुढे तुम्हाला कळन मराठी म्हणजे काय, आंदोलन म्हणजे काय.
आता कशाचं अल्टिमेटम बाबा? जर मुंबईमध्ये त्यांना हवंय ते सगळं GR form मध्ये आलंय, गव्हर्नमेंट रिझोल्युशन फॉर्म मध्ये आलाय, आता कसलं अल्टिमेटम मला काही कळत नाही. कारण हैदराबाद गॅझेटियर मान्य केलं, सातारा गॅझेटियर मान्य केलं. शेवटी हा नीट समजून घेण्याचा विषय आहे की गॅझेटियर मध्ये प्रामुख्याने हैदराबादमध्ये फिगर्स आहेत आणि फिगर्स मधून इंडिव्हिज्युअलना सर्टिफिकेट देता येत.
जरांगे पाटलांनी दिलेल्या अल्टिमेटम नंतर थोडा वेळ देण्याची मागणी विखे पाटलांनी जरांगेंकडे केली आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी काही लोकांना प्रमाणपत्राचं वाटप केलंय. तसंच पुढील काही दिवसात नोंदीनुसार प्रमाणपत्राचं वाटप करण्यात येणार असल्याचं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं. त्यानंतर जरांगे पाटलांनी देखील मराठा बांधवांना प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्याचं आवाहन केलंय.
त्यांना मी विनंती करणार आहे जरांगे पाटलांना की आता ही प्रक्रियेला थोडा वेळ लागतोय, कारण इतक्या वर्षाचं संचित आहे त्यामध्ये आता ज्या गाव पातळीवर समित्या केलेल्या आहेत त्यांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे. हे थोडा कालावधी जाणार आहे, पण मात्र 17 तारखेला मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी काही लोकांना मात्र प्रमाणपत्र दिलेले आहेत. आता हे सगळ्या वंशावळी त्याच्यातून निर्माण वंशावळी काढणं, त्याचे पुरावे गोळा करणं आणि ती जी त्रिसदस्य समिती आपण यासाठी गाव पातळीवर नेमलेली आहे.
नवीन GR नुसार मराठ्यांनी अर्ज करायला सुरुवात करावं. त्यांच्या कुळात कोणाकडे कोणती प्रमाणपत्र असलं, समान आडनाव असणाऱ्या बांधवांकडे असलं तर त्यांनी त्यांचं शपथपत्र घेऊन अर्ज दाखल करावं. मराठ्यांच्या लोकांनी आरक्षणापासून वंचित राहू नये.
जरांगे पाटलांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर भुजबळ देखील आक्रमक झाले. जरांगे पाटील कशा पद्धतीने दडपशाही करतात हे न्यायालयात सांगणार असल्याचा इशारा भुजबळांनी दिलाय. तर भुजबळांच्या इशाऱ्यानंतर जरांगे पाटलांकडूनही निशाणा साधण्यात आलाय.
चांगली गोष्ट आहे. त्या मुलाखतीचा जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्माननीय हायकोर्टाच्या समोर सुद्धा मांडू की बघा अशा रीतीने दडपशाही करण्यात येते, भीती घालण्यात येते, हे दसऱ्यापर्यंत कसे करा द्या, नाही तर कोणाला फिरू देणार नाही. दहशतीच्या वातावरणाखाली हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आम्ही कोर्टात मांडू.
त्याला काय येतंय दुसरं अलिबाबाला ते नाचतं सगळ्या दुनियाचं, सगळं ओबीसीचं मराठीचं वाटोळं करून ठेवलं. त्याला ह्या पापाची फेड करावं लागणार आहे. न्यायदेवता का तुझसाठी नाही, सगळ्यांसाठी. काय नाही, त्याच्यावर काय ध्यान देत नाहीत आम्ही.
टू the point मधून जरांगे पाटलांनी भुजबळांना देखील धारेवर धरलंय. भुजबळांवर टीका करताना जरांगे पाटलांनी फडणवीसांवर देखील निशाणा साधला. भुजबळांच्या डोक्यावर फडणवीसांचा हात असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. तर जरांगेंच्या आरोपांना भुजबळांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
येवल्याच्या अलिबाबाच्या मागं तो जी सरकारमध्ये राहून हे त्रास देतो ना मराठ्याला, 100% त्याच्या डोक्यावरती फडणवीस साहेबाचाच हात आहे. तेव्हा तो एवढ्या येड्या करतो. सरकार तुम्ही चालवताय, सरकार तुमचं आहे फडणवीस साहेब, त्याच्यामुळं तुम्ही सगळा मराठा तोडला. ओबीसीचं भीती दाखवून तुम्हाला तो ब्लॅकमेल करतोय आणि तो आता इतकं ओरडतोय, तुमच्या आशीर्वादाशिवाय ओरडू शकत नाही. इतके दूधखुळे फडणवीस साहेब आम्ही नाहीत.
माझ्या डोक्यावर काँग्रेसचा हात आहे, पवार साहेबांचा हात आहे, फडणवीसचा हात आहे, उद्धव ठाकरेंचा हात आहे, उद्धव काय तुमच्या एकनाथराव शिंदे यांचा हात आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे जनता जनार्दनांचा हात आहे आणि येवला लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे. काय करणार सांगा.
झी 24 तासच्या टू the point मध्ये जरांगेंनी घेतलेल्या रोखठोक भूमिकेनंतर पुन्हा एकदा राजकारण ढवळून निघालंय. जरांगे पाटलांनी सरकारला दसऱ्याचा अल्टिमेटम दिलाय, तर सरकारनं देखील जरांगेंकडे वेळ मागितली आहे. त्यामुळे दसऱ्यापर्यंत जरांगेंची मागणी पूर्ण होणार का की जरांगे पाटील पुन्हा आंदोलनाची हाक देणार, याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.